नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणे पाहणार आहोत. यामधला सराव संच एक पॉईंट एक, प्रश्न पहिला, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. समीकरण एक आणि दोन आपल्याला दिलेले आहेत. आता समीकरण एक आणि दोनची बेरीज करून समीकरण एक व दोनची बेरीज करून आता बेरीज का करायची? इथे प्लस तीन वाय आहेत, खाली मायनस तीन वाय आहेत. जर बेरीज केली तर हे कॅन्सल होते ना, आपल्याला एक्सची किंमत काढता येईल. एक कॅन्सल करण्यासाठी आपल्याला क्रिया करावी लागते, बेरीज किंवा वजाबाकी. तर आता एक आणि दोनची बेरीज केली, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. आता पहा, प्लसचे तीन वाय मायनसचे तीन वाय काय झाले? कॅन्सल झाले. पाच आणि दोन यांची बेरीज केली तर सात एक्स बरोबर नऊ आणि बारा यांची बेरीज किती येते? एकवीस. आता पहा, सात आणि एक्स यामध्ये गुणाकाराचं साईन आहे, तर गुणाकारातले सात कशात जातात? भागाकारात. एकवीस भागिले सात, सात एक सात, सात त्रिक एकवीस. एक्सची किंमत किती आली? तीन. आलेली किंमत आपण एका समीकरणात ठेवायची आहे, समीकरण एक किंवा समीकरण दोनमध्ये. तर ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवून ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवून एकमध्ये ठेवून समीकरण एक काय आहे? पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ. पाच एक्स, एक्सच्या जागेवर किती? तीन. एक्सची किंमत किती आलेली आहे? तीन अधिक प्लस तीन वाय बरोबर नऊ. हे पहा, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ, पाच एक्सच्या जागेवर तीन ठेवले, तीन वाय बरोबर नऊ. आता पहा, पाच आणि तीन यांचा गुणाकार करायचा, पाच त्रिक पंधरा अधिक तीन वाय बरोबर नऊ. आता वाय एका साईडला ठेवायचे आपल्याला, तीन वाय बरोबर नऊ, तसेच हे पंधरा प्लस आहेत, बरोबरच्या पुढे गेले तर काय होतात? मायनस.
आता तीन वाय बरोबर नऊमधून पंधरा जात नाही, पण पंधरातून नऊ जातात. किती उरतात? पंधरातून नऊ गेले तर सहा. आणि साईन मोठ्या संख्येचं, कारण पंधराला साईन कोणतं आहे? मायनस. आता हे गुणाकारातले तीन कशात जातात? भागाकारात. तीन एक तीन, तीन दुने सहा, वाय बरोबर दोन मायनस दोन. खाली एक्स वायच्या किमती काढलेल्या आहेत आपण. पहिली किंमत एक्सची किती आहे? तीन. दुसरी किंमत वायची किती आहे? मायनस दोन. ही समीकरणाची उकल आहे उकल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचं पहिलं प्रकरण सुरू पाहिलेलं आहे, भाग एकमधलं. तर सराव संच एक पॉईंट एक, दोन समीकरणं दिले असता एक सामायिक समीकरणं कशा प्रकारे सोडवायचे. तर पहिले एक समीकरणं एक आणि दोन यांची बेरीज केली. पहा, बेरीज केली, प्लस वर मायनस कॅन्सल झाले, पाच आणि दोन सात एक्स, नऊ आणि बारा एकवीस. सात गुणाकारातले कशात गेले? भागाकारात. सात एक सात, सात त्रिक एकवीस. एक्सची किंमत किती आली? तीन. ही किंमत आपण समीकरण एकमध्ये ठेवली. समीकरण एक, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ. पाच एक्सच्या जागेवर तीन ठेवले, अधिक तीन वाय बरोबर नऊ. पाच आणि तीनचा गुणाकार केला, पाच त्रिक पंधरा अधिक तीन वाय बरोबर नऊ. तीन वाय तसेच ठेवले, नऊ तसेच, पंधरा प्लस आहेत बरोबर गेले तर काय झाले? मायनस. आणि पंधरातून नऊ गेले किती उरतात? सहा. मोठ्यातून लहान संख्या वजा करायची, साईन मोठ्या संख्येचं द्यायचं, मायनस सहा. वाय बरोबर गुणाकारातले तीन भागाकारात गेले, तीन एक तीन, तीन दुने सहा, वाय बरोबर मायनस दोन. एक्स वायच्या किमती काढल्या, पहिले एक्सची किंमत लिहिली तीन, वायची मायनस दोन. ही काय समीकरणाची उकल. तर आपण एक सामायिक समीकरण सोडवलेलं आहे, एक्स आणि वायच्या किमती काढलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बेसिक गणित शिकण्यासाठी आपण माझे मागचे व्हिडिओ पहा, म्हणजे बेसिक गणित गणिताचा सराव होईल आणि आपल्याला गणित विषय सोपा जाईल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.